मावळे आम्ही स्वराज्याचे महाराष्ट्र राज्य वैभववाडी विभागाची गडकिल्ले संवर्धन मोहीम किल्ले खारेपाटण या किल्ल्यावरती दिनांक 20 जुलै 2025 रोजी पार पडली. किल्ले खारेपाटणला देऊ मोकळा श्वास या उपक्रमांतर्गत मावळे आम्ही स्वराज्याचे वैभववाडी विभाग यांनी हाती घेतलेल्या उपक्रमातील आजची क्रमांक 12वी मोहीम. मागच्या 11 मोहिमेमध्ये किल्ले खारेपाटणवरती जाऊन सर्व मावळे आणि रणरागिणी यांनी स्वच्छता मोहीम तसेच किल्ले संवर्धन करण्याचा प्रयत्न केला. त्यातीलच आजची 12वी मोहीम पार पडली. किल्ले खारेपाटण या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660 साली जिंकून स्वराज्यात आणले. त्या काळात किल्ले खारेपाटणचा उपयोग घाटमाथ्यावरील व्यवसायासाठी करण्यात येत असे. घाटमाथ्यावरून येणारा सर्व माल तसेच कोकणातून घाटमाथेपर्यंत जाणारे सर्व माल याची देवाणघेवाण खारेपाटण किल्ल्यावरती बंदरावरती केली जात असे. 8व्या शतकात बांधला गेलेला हा किल्ला याला 1000 वर्षाच्या इतिहासाची साक्षीदार आहे. एवढा मोठा इतिहास लाभलेला हा खारेपाटण किल्ला पडझड झालेल्या अवस्थेत आहे. म्हणूनच मावळे आम्ही स्वराज्याचे वैभववाडी विभाग या विभागाचे तालुका प्रमुख दिनेश माने यांच्या प्रयत्नातून अध्यक्ष सुमित कुशे यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले खारेपाटणला देऊ मोकळा श्वास हा उपक्रम सुरू करण्यात आला. बरेच काम किल्ले खारेपाटण येथे या विभागाचे सुरू आहे आणि तसेच पुढे देखील सुरू राहील असं मत तालुका प्रमुख दिनेश माने यांनी व्यक्त केले. आजच्या मोहीमला वैभववाडी तालुका प्रमुख दिनेश मोहन माने, त्याचप्रमाणे अक्षय तेली, श्रेयश मालवीरकर, सूरज पाटील, वैभव भिसे, पार्थ पराडकर, अथर्व जाधव उपस्थित होते. उपस्थितांचे आणि खारेपाटण ग्रामस्थांचे वैभववाडी तालुका प्रमुख दिनेश माने यांनी आभार व्यक्त केले आणि पुढील मोहीमला येण्यास आवाहन देखील केले. मुवमेंट टीव्हीसाठी छायाताई नानगुडे, सिंधुदुर्ग.